चला तर मग आज आपण पन्हाळा किल्ल्याबद्दल मिळालेल्या माहितीचं विश्लेषण करूया.
हो, नक्कीच.
आपल्याकडे पन्हाळा किल्ला इतिहास, सौंदर्य आणि शौर्यगाथा यावर आधारित काही मुद्दे आहेत. उद्देश केवळ किल्ला म्हणून ओळख नाही, तर अ, त्याचं महत्त्व समजून घेणं आहे.
बरोबर. सुरुवात करूया त्याच्या जागेपासून, म्हणजे लोकेशन.
हां.
हा किल्ला आहे कोल्हापूर जिल्ह्यात सह्याद्री पर्वतरांगेत.
अच्छा.
समुद्रसपाटीपासूनची उंची बरीच आहे, सुमारे आठशे पंचेचाळीस मीटर, आणि त्याचा घेर पण मोठा आहे, म्हणजे अंदाजे सात किलोमीटर. पश्चिम घाटाचा भाग आहे हा.
ओके, म्हणजे नैसर्गिक संरक्षण मिळालं असणार त्याला.
अगदी. निसर्गरम्य तर आहेच, पण संरक्षणाच्या दृष्टीनेही महत्वाचं स्थान.
बरोबर. आता इतिहासाकडे वळूया. म्हणजे कधी बांधला गेला हा?
याची बांधणी म्हणजे मूळ बांधकाम हे दहाव्या बाराव्या शतकातलं. शिलाहार राजे होते भोज दुसरे म्हणून.
अरे बापरे, म्हणजे जवळपास हजार वर्षांचा इतिहास झाला की.
हो ना. आणि त्यानंतर मग यादव आले, मग बहमनी, आदिलशाही, या सगळ्यांनी आपापल्या काळात त्याला अजून मजबूत केलं.
हम्म.
आणि मग येतो सोळाशे एकोणसाठ सालचा महत्वाचा टप्पा. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेतला.
हो, इथून खरा मराठ्यांचा संबंध सुरू होतो.
अगदी. आणि याच किल्ल्याशी ती प्रसिद्ध लढाई जोडलेली आहे पावनखिंडीची.
येस.
बाजीप्रभू देशपांडेंचं बलिदान ते याच वेढ्याच्या वेळी झालं.
खरंय. म्हणजे मराठा साम्राज्यासाठी किती महत्वाचा होता हा किल्ला.
खूपच. हे एक मोठं सामरिक केंद्र होतं. अर्थात नंतर औरंगजेबानं तो जिंकला होता काही काळ.
पण मराठ्यांनी परत मिळवला ना?
हो, परत मिळवला. आणि महाराणी ताराराणींनी तर काही काळ याला राजधानी म्हणूनही वापरलं.
अच्छा.
आणि मग शेवटी म्हणजे अठराशे सत्तावीस ते अठराशे चौवेचाळीसच्या आसपास तो ब्रिटिशांच्या ताब्यात गेला.
म्हणजे इतिहासाचे किती वेगवेगळे थर आहेत एकाच ठिकाणी. आता जरा त्याच्या बांधकामाबद्दल बोलूया. स्थापत्यशास्त्र.
हो, तर याला तटबंदी आहेत, म्हणजे एकामागे एक अशा तीन तटबंदी आहेत.
तीन.
हो, तीन. आणि चांगल्या उंच आहेत, तीस चाळीस फूट उंच असतील.
जबरदस्त.
आतमध्ये मग महत्वाच्या वास्तू आहेत, जसं की तीन दरवाजा हे मुख्य प्रवेशद्वार, मग सज्जा कोठी आहे.
बरोबर. सज्जा कोठी. इथेच छत्रपती संभाजी महाराजांना ठेवलं होतं असं म्हणतात ना?
हो, तसा उल्लेख आहे इतिहासात. आणि मग आहे अंबरखाना.
अंबरखाना तर खूपच महत्वाचा धान्य कोठार ना ते?
अगदी, प्रचंड मोठं. म्हणतात की तिथे पंचवीस हजार खंडी धान्य साठवता यायचं.
पंचवीस हजार खंडी म्हणजे कितीतरी महिन्यांचा रसद पुरवठा. वेढ्याला तोंड देण्यासाठी काय तयारी असेल?
बरोबर. हे त्यांचं नियोजन आणि दूरदृष्टी दाखवतं. आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजे अंधार बावडी.
हम्म, ऐकलं याबद्दल. गुप्तविहीर म्हणतात ना?
हो, ती फक्त पाण्याची सोय नव्हती. असं म्हणतात की तिथून बाहेर पडायला गुप्त मार्ग पण होता.
अरे वा!
किल्ल्यावरचं पाणी व्यवस्थापन खरंच खूप प्रभावी होतं. अनेक तलाव होते, नैसर्गिक झरे होते, त्यामुळे पाण्याची कधी अडचण आली नाही.
म्हणूनच कदाचित इतके वेढे पडूनही किल्ला पटकन जिंकता आला नाही.
अगदी. भौगोलिक रचना आणि हे बांधकाम यामुळे तो अभेद्य होता बऱ्यापैकी.
या लष्करी महत्वाबरोबरच काही सांस्कृतिक किंवा धार्मिक महत्त्व पण आहे का किल्ल्याला?
हो, आहे ना. किल्ल्यावर सोमेश्वर मंदिर आहे, सधोबा देवस्थान आहे, ही प्राचीन स्थळं आहेत.
अच्छा.
आणि समर्थ रामदास स्वामींनी पण इथे भेट दिल्याचा उल्लेख आढळतो. म्हणजे केवळ लष्करी ठाणं नव्हतं हे.
बरोबर. एकंदरीत बहुआयामी ठिकाण आहे हे. आता सध्या काय परिस्थिती आहे?
सध्या महाराष्ट्र शासन आणि भारतीय पुरातत्व विभाग म्हणजे ए एस I किल्ल्याचं संवर्धन करत आहेत.
ते गरजेचं आहे.
हो, आणि युनेस्कोच्या संभाव्य जागतिक वारसा स्थळांच्या यादीत नाव आल्यामुळे संवर्धनाला अजून बळ मिळालंय.
ही चांगली गोष्ट आहे. पण काही आव्हानं पण असतीलच ना?
नक्कीच. काही ठिकाणी अनधिकृत बांधकामं दिसतात. पर्यटकांची गर्दी वाढतीये, त्यामुळे प्रदूषण वगैरे समस्या आहेत आणि काही भागात भूस्खलनाचा धोका पण आहे.
हम्म, हे मुद्दे महत्वाचे आहेत. आणि अ, निसर्गाबद्दल काय? किल्ला सुंदर आहे म्हणतात.
हो, खूप. विशेषतः पावसाळ्यात तर अप्रतिम दिसतो. सगळीकडे हिरवळ असते.
ट्रेकिंगसाठी वगैरे लोक जात असतील ना?
हो, खूप जण येतात. निसर्गप्रेमींसाठी आणि ट्रेकर्ससाठी उत्तम जागा आहे. इतिहास आणि निसर्ग दोन्ही अनुभवायला मिळतं.
बरोबर. तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय म्हणू शकतो? पन्हाळा म्हणजे फक्त दगडविटांचा बांधकाम नाही.
अजिबात नाही.
तो म्हणजे इतिहास आहे, शौर्य आहे, पावनखिंड विसरता येत नाही, उत्कृष्ट अभियांत्रिकी आहे, अंबरखाना पाणी व्यवस्थापन आणि निसर्गाचा ठेवा आहे.
अगदी. मराठाशाहीच्या इतिहासाचं एक जिवंत प्रतीक आहे पन्हाळा. पण हे सगळं बघताना एक विचार मनात येतोच.
काय?
की बघा, इतक्या वेगवेगळ्या सत्ता, इतका मोठा इतिहास आणि आत्ताची आव्हानं म्हणजे अनधिकृत बांधकामं, पर्यटनाचा दबाव, मग अशा ऐतिहासिक स्थळांचं जतन कसं करायचं? म्हणजे पर्यटन आणि वारसा जतन यात समतोल कसा साधायचा?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
पन्हाळ्यासारख्या ठिकाणासाठी आजच्या काळात म्हणजे एकविसाव्या शतकात वारसा जतन म्हणजे नेमकं काय? कशाला प्राधान्य द्यायचं? हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.